48 वर्षाची परंपरा, सामाजिक बांधिलकी आणि श्रद्धेचं भव्य रूप. आपला माणूस संतोष भाऊंच्या संकल्पनेतून एक वेगळी दिवाळी साजरी. पंढरपूर प्रतिनिधी. देवळात फक्त देव नसतो, श्रद्धा असते. माणसात फक्त चेहरा नसतो, मन असतं. आणि कार्यकर्त्यात फक्त पद नसतं, जबाबदारी असते. क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ या सर्व गोष्टींचं प्रतीक ठरत सलग 48व्या वर्षी देखील राजकारणाच्या गोंधळापासून दूर राहून सामाजिक, सांस्कृतिक आणि भक्तिभावाने ओथंबलेला नवरात्र उत्सव साजरा करत आहे. या परंपरेला चालना देणारे आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव यांच्या संकल्पनेतून घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला पारंपरिक आणि भक्तिमय मिरवणुकीनंतर श्रीराम मंदिरांच्या प्रतिकात्मक देखाव्याचे उद्घाटन भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन आणि युवक नेते अनिलदादा सावंत यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उपस्थित नव्हते फक्त मान्यवर, उपस्थित होता एक विचार. यावेळी उपस्थित होते अमोल नागटिळक, सुरेश नेहतराव, बाळासाहेब नेहतराव, प्रथमेश भैया पाटील, अमर सुरवसे, अमरसिंह चव्हाण, श्रीमंत ताटे, श्रीकांत शिंदे, अमर लोखंडे, समाधान लोखंडे, पंकज पवार, निखिल नेहतराव, किरण माने आणि सर्वात महत्त्वाचं शेकडो भक्तगण, जे भक्ती, सेवाभाव आणि सामाजिक ऐक्य अनुभवायला आले होते. खिचडीपेक्षा खरा प्रेमाचा घास महत्त्वाचा. या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे भक्तांसाठी कोणताही भेदभाव न करता स्वखर्चाने खिचडी वाटप करण्यात आलं. ही केवळ खिचडी नव्हती, ती होती सेवेची, प्रेमाची आणि आपुलकीची पंगत. विशेषतः महिलांचा आदर आणि सन्मान राखत नेहतराव परिवाराने खऱ्या अर्थाने देवी सेवा केली, अशी भावना अनेक भक्तांनी व्यक्त केली. यावेळेस चुकलो, पण पुढच्या वेळी जमून जाऊ. अनिलदादा सावंत. अनिलदादा सावंत यांनी यावेळी बोलताना सांगितले, मागील नगरपालिका निवडणुकीत संतोष भाऊंचा नगराध्यक्ष पदासाठी अल्पमतांनी पराभव झाला. पण त्यांचं काम, त्यांचा दृष्टिकोन आणि माणुसकी यामुळे आम्ही भविष्यात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. हे स्वप्न आता आपलं आहे आणि ते पूर्ण होणारच. एक वेगळी परंपरा, एक सच्चा माणूस आणि एक भक्तिभावानं भारलेला क्षण. पंढरपूर शहरात अशी ऊर्जा, श्रद्धा आणि सामाजिक जाणीव एकत्रित करणारे कार्यक्रम विरळच. नेहतराव परिवार आणि मंडळाचे हे कार्य फक्त उत्सव नाही, एक चळवळ आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.